उशीर का झाला तुला?
लेट झाला म्हणून उशीर झाला.
का लेट झाला तुला?
तिकडे शाळेत कार्यक्रम आहे ना, मग त्यांनी उशिरा जेवायला वाढलं.
हा, मग आता पनिशमेंट आहे तुला.
तो
उठा बशा काढा,
बाय <laughs> चल अरे कामले चल
उठा बशा काढा, उठा बशा काढा, उठा बशा काढ.
असं
आतमध्ये ये आणि उठा बशा काढा. चार.
हिला पण
तिला पण आहे पनिशमेंट. का लेट? आतमध्ये, आतमध्ये या.
बाई हा कधीच नाही येत.
येतो तो, तो येतो.
आमराईत असतो. सगळ्यांना विचारा,
काय करतो अमराईत?
त्याला सगळे भाऊ बोलतात ना,
तो सगळ्यांचा भाऊ आहे ना म्हणून.
म्हणून बिंदास असतो तो.
का गं खोटं बोलतेस तू?
मी ना खरं कधी सांगत नाही आणि खोटं कधीच बोलत नाही.
चल बस, बस आता,
बसू कुठ अगं मला चॉकलेट बसू.
बस बस.
रडत रडत आलो जिथे गेलो रडू नाही, घडत घडत गेलो जिथे रोज धडपडूनी, चुकलो जिथे मस्ती करून थकलो कधी नाही, मार खाऊन मॅडमचा शिकलो बरच काही. ती गोड आठवण ते रम्य बालपण आज पुन्हा वाटे हवे. माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे रे.
मधल्या सुट्टीला डब्बा खायची मजा,
आता पोटात जा.
खारीच्या दातांनी शेर केल्या लिमलेच्या गोळ्या. कधी ग्राउंडवर मित्रांच्या वेड्या भलत्याच करामती.
आता शिंग नाही येणार.
पीटीच्या पिरडला शिट्टीच्या तालावर गमतीशीर कवायती.
मनावरती जशी बाकावरती साऱ्या कर्कटकाने कोरली नावे.
शाळेतला नको असलेला दिवस म्हणजे रक्षाबंधन. आपल्याला जिने राखी बांधू नये असं वाटायचं, नेमकी तीच आपल्या समोर उभी राहायची.
शाळा सुटल्यावर उडती फुलपाखरांचे थवे, पुन्हा शाळेमध्ये मला वाटते जावे.
त्यातच येते शाळेची पूर्वपरीक्षा. शेवटच्या पेपरची शेवटची घंटा कानावर जेव्हा आली, जाणीव झाली शाळा आता आपली कायमचीच सुटली. मग येतो दिवस शाळेच्या निरोपाचा, सेंड ऑफचा.
ते शेवटचे क्षण आठवती,
भरलेल्या डोळ्यांनी घेतल्या गळा भेटी.
किलबिल त्या घरट्यातून हरवले कुठे पाखरांचे थवे.
पाखरू होऊन आलो खांद्यावर तुझ्या बागडलो, पंखात बळ दिले तू, पक्षी बनून सज्ज झालो.
ओल्या मातीच्या गोळ्याला दिलास तू आकार, संस्कार घडवूनी शिल्प तू केले साकार.
मायेने वर्ग सजविले जणू दुसरे घर मानूनी.
पोरके वाटे आज आम्हाला तुला चाललो सोडून.
आईच्या मायेने लाविला जिने लळा,
मी विसरू कशी ती शाळा, धन्य ती माझी शाळा.
धन्य मराठी शाळा.
अजूनही मिस करतो ते सारे, ते क्षण, तो जिव्हाळा. मोठ्यांच्या दुनियेत हरवलेला मी आणि माझ्यातच हरवलेली माझी मराठी शाळा. धन्य ती मराठी शाळा, ती स्वतः ओसाड होत चालली आहे, पण तिने आज अनेक पालकांना आपल्या मुलांच्या इंग्रजी शाळेची फी भरायच्या लायक बनवले.
खूप छान, अगदी हृदयस्पर्शी असा हा परफॉर्मन्स या ठिकाणी या बॅचने सादर केलाय. शालेय जीवन हे असंच असतं, हसवणारं, रडवणारं, आणि या जीवनामध्ये मजा असते, सर्व काही माफ असतं. शालेय जीवन संपल्यानंतर मात्र पुन्हा सुरू होतो संसाराचा रणगाडा म्हणा किंवा जबाबदारीचं ओझं. या सर्वातून वेळ काढून ही मंडळी आज या ठिकाणी आले, हे आपले माजी विद्यार्थी या ठिकाणी आले आणि पुन्हा एकदा त्यांनी या शालेय जीवन या ठिकाणी अनुभवलं. यांच्यासाठी खूप खूप जोरदार अशा टाळ्या द्या त्यांना. आणि त्यांचं हे लहानपण आपल्याला कसं वाटलं यासाठी दाद द्या त्यांच्यासाठी. आणि खूपच छान असा हा भावस्पर्शी परफॉर्मन्स या ठिकाणी त्यांनी सादर केलेला आहे. हॅलो, हाय, ती बाळ कोण आहे? रडणारी बाळ कोण आहे ती? हे बाळा इकडे जरा, इथे समोर उभी राहा इकडे. बरं, का रडतेस तू? असंच म्हणजे माईक चालू करा.
नाव काय तुझं?
गीता राऊत. गीता विठोबा राऊत.
राऊत रडत नाहीत पण.
रडतच राऊत.
रडतच राऊत. अच्छा.
रानडेबाई बोलायच्या.
राहतेस कुठे?
घरी.
घरी राहते. अच्छा. कोणाच्या?
माझ्या.
बर. नाचरे मोरा येतं तुला?
तू नाच.
उन्हात येतं? करून दाखव बघू.
काय?
नाचरे मोरा.
बघून बोलू, पाठ नाही आहे. बघून बोलू. बहिरा आहे का हा?
बघून बोल, नाही तर पाठ करून बोल, पण करून दाखव.
रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात नाच रे मोरा नाच.
सगळ्यांनी बोला हा.
ढगांची वारा सुटला रे, काळा काळा कापूस पिंजला रे, आता तुझी पाळी बीज देते टाळी, आता तुझी पाळी बीज देते टाळी, फुलं पिसारा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. झर झर धार झरली रे, झाडांची भिजली भिजली रे, पावसात न्हाऊ काहीतरी गाऊ, पावसात न्हाऊ काहीतरी गाऊ, करून पुकारा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. थेंब थेंब तळ्यात नाचते रे, टप टप पानात वाजते रे, पावसाच्या रेघात खेळ खेळू दोघात, पावसाच्या रेघात खेळ खेळू दोघात, निळ्या सोंगड्या नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच. पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे, पावसाची रिमझिम थांबली रे, तुझी माझी जोडी जमली रे. आभाळात छान छान सात रंगी कमान, कमानी खाली त्या नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच, नाच रे मोरा आंब्याच्या वनात, नाच रे मोरा नाच.
छान.